नमस्कार, मी आमदार प्रसाद लाड आपल्याला सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो. खरं तर शिवछत्रपतींचा इतिहास आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. 400-500 वर्षापूर्वी बनवलेले गडकिल्ले आज युनेस्कोच्या यादीमध्ये गेले, हा आपला सगळ्यांचा बहुमान आहे. नुसता महाराष्ट्राचा नाही, देशाचा नाही, तर जगामध्ये आपल्याला छत्रपतींच्यामुळे बहुमान मिळाला याचा आपल्याला, तुम्हाला, आम्हाला सर्वांना आनंद आहे. दीपावलीच्या सणांमध्ये गडकिल्ले बांधणे, छोट्या छोट्या गडकिल्ल्याच्या प्रतिकृती तयार करणे हे आपण परंपरागत करत आलो आहोत. आज अमृतच्या माध्यमातून जे महाराष्ट्र शासनाने एक उपक्रम सुरू केला, या अमृत संस्थेच्या माध्यमातून छोटे छोटे गडकिल्ले बांधून ते आपल्या फेसबुकवर जर टाकले तर त्याच्यासाठी अमृतकडून माननीय मुख्यमंत्र्यांच्या सहीचं प्रशस्तीपत्रक आपल्याला देण्यात येईल आणि तो एक आनंदही साजरा करता येईल. छत्रपतींचा इतिहासाला दुजोरा मिळेल, उजाळा मिळेल आणि जनतेसमोर छत्रपतींच्या इतिहासाबरोबर दिवाळी साजरी करण्याचा आनंद देखील आपल्याला घेता येईल. मी आपल्याला विनंती करतो, सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.